नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
घाटंजी भांबोरा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात जागतिक हिवताप दिन साजरा. दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी घाटंजी तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र भांबोरा येथे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रणिता मुंडे व डॉक्टर आबिद शेख तसेच औषध निर्माण अधिकारी श्री हर्षल ठाकरे यांच्या उपस्थितीत जागतिक हिवताप दिन साजरा करण्यात आला. यावेळी वैद्यकीय अधिकारी, आरोग्य सहाय्यक श्री राजेंद्र पवार, श्री कैलास काळे व प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी श्री कैलास वानखडे इत्यादी मान्यवरांनी जागतिक हिवताप दिनानिमित्त मार्गदर्शन केले. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी मार्गदर्शन करत असताना कोरडा दिवस पाळा असे आवर्जून सांगत असताना कोरडा दिवसाचे महत्त्व विशद केले व सोबतच कोरडा दिवस पाळण्यासंदर्भात आवश्यक त्या सूचनाही हातोहात सर्व आरोग्य कर्मचाऱ्यांना देण्यात आल्या. सदर कार्यक्रम स्थळी समुदाय आरोग्य अधिकारी, आरोग्य सेविका, आरोग्य सेवक, गट प्रवर्तक व सर्व आशा स्वयंसेविका मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सार्वजनिक आरोग्य विभाग उपक्रम अंतर्गत तालुक्यातील सर्व आरोग्य केंद्र व उपकेंद्रे येथे जागतिक हिवताप दिन जागृती व उपाययोजना त्यांचे महत्त्व सांगून जागतिक हिवताप दिन साजरा करण्यात आला. इंडिया न्यूज अठ्ठावीस घाटंजी तालुका प्रतिनिधी नितीन पवारची रिपोर्ट.